ओम काळेश्वरी. उद्या 14 जानेवारी, वार बुधवार. उद्या मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांतीला आपण तिळगुळ देत असतो. तिळा तिळाने उद्यापासून दिवस वाढत जात असतो. तसंच आपण ह्या संक्रांतीच्या निमित्त मी सांगतो, हा तोडगा करा. तुमचं तिळा तिळाने प्रगती होत जावा यासाठी हा तोडगा करायचा आहे. एक मातीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये नागिनीची 7 पानं ठेवायची. त्या पानावरती थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे, पांढरे तीळ ठेवायच्यात, एक जायफळ ठेवायचे, एक लिकुरवाला हळकून ठेवायचे आणि त्याच्यावरती एक अंजीर ठेवायचे आणि ते सर्व देवासमोर ठेवायचे. आपलं कुलदैवत कुलस्वामिनीचं नाव घ्यायचे आणि आपण तुळजापूरच्या आईला अगदी मनापासून प्रार्थना करायचे आणि देवीसमोर ठेवून त्याला पाणी ओवळायचे आणि दिवसभर ते देवासमोरच ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे GURUVARY ते वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही सोडून ठेवा. म्हणजे तुमची तिळ्या तिळ्याने प्रगती होत जाईल, तुमच्या मनात चितलेले सर्व कामं होतील, आलेली लक्ष्मी तुमच्याकडे टिकून राहील. ओम काळेश्वरी.